आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सिद्ध लेखिका मैत्रिणींनो, नमस्कार. हिरा बनसोडे असं म्हणतात की बाईचं आयुष्य म्हणजे छिद्र पडलेली जखमांची फुटकी घागर असते आणि तिच्यातून तिच्या दुःखाचे अश्रू पाझरत असतात, असं त्या एकोणीसशे पन्नासमध्ये म्हणतात. आज आपण म्हणतो की स्त्रीनं रिक्षापासून अंतरिक्षापर्यंत भरारी घेतलेली आहे. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा श्री गणेशा जेव्हा केला तेव्हापासूनच स्त्री लिहू आणि वाचू लागली आहे. परंतु ती लिहित असताना बोल्ड साहित्य लिहिते आहे का? याचं उत्तर म्हणजे आजचा हा परिसंवाद आहे. या परिसंवादासाठी असा बोल्ड विषय निवडल्याबद्दल आणि त्याच्यामध्ये बोलण्यासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल मी ज्योत्स्नाताई चांदगुडे यांचे आणि पूर्ण पुणे कार्यकारिणीचे मनपूर्वक आभार मानते.
बोल्ड बाईला.
आता बोल्ड म्हणजे काय? तर बोल्ड म्हणजे मला कथा कादंबरी हा विषय देण्यात आलेला आहे. स्त्री साहित्य बोल्ड आहे का कथा कादंबरी? तर बोल्ड म्हणजे काय? तर बोल्ड म्हणजे लैंगिक संबंधांची मोकळी ढाकळी वर्णनं लिहिणं, समाजाच्या चाकोरी बाहेरचे विषय हाताळणं, त्या त्या काळामध्ये स्त्रीवर असलेल्या सामाजिक बंधनांना झुगारून देऊन आपलं ठाम मत मांडणं आणि समाजाच्या विरोधामध्ये ज्या काही अनिष्ट रूढी परंपरा आहेत किंवा जे काही आपल्याला खटकत आहे त्याच्या विरोधामध्ये लिहिणं म्हणजे बोल्ड साहित्य लिहिणं. मला दहा मिनिटांचा वेळ देण्यात आलेला आहे. या दहा मिनिटांच्या वेळे वेळेमध्ये एवढं सगळं सांगणं शक्य नाही, कारण यातला प्रत्येक मुद्दा इतका ज्वलंत आहे की त्याच्यावर खूप काही बोलता येईल. परंतु या दहा मिनिटांमध्ये मला जेवढं शक्य आहे सांगणं तेवढंच मी सांगून माझं भाषण संपवणार आहे. वळूया पहिल्या मुद्द्याकडे. फ्रॉइड असं म्हणतो की जीवनातल्या समस्यांचं मूळ कामप्रेरणेमध्ये असतं. तर टॉलस्टॉय असं म्हणतो की जगातली सर्वात भीषण महायुद्ध ही युद्धभूमीवर न होता एकमेकांसोबत शय्यासोबत करणाऱ्या जोडप्यांकडून शय्येवर घडवली जातात. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला अक्षरनामावर प्रकाशित असलेल्या आपल्या लेखामध्ये कविता महाजन असं म्हणतात की सांस्कृतिक दृष्टीनं पाहायला गेलं तर भारतीय समाज हा बंदिस्त समाज आहे आणि बंदिस्त समाजामध्ये लैंगिकतेवर बोलणं, शारीरिकतेबद्दल बोलणं वर्ज्य मानलं जातं. योनी, लिंग, स्तन, ढुंगण, संभोग हे मराठी प्रमाण भाषेतले शब्द आहेत, तरीही ते उच्चारताना आपल्याला लाजीरवाणं वाटतं. असे उच्चार करणं अशिष्ट, असभ्य मानलं जातं. असं लेखन करणाऱ्या स्त्रियांना बोल्ड समजलं जातं आणि अशा लेखिकांकडे बघण्याची समाजाची जी मानसिकता असते ती एखाद्या गुन्हेगाराकडे बघावी अशी असते. असं साहित्य जेव्हा लिहिलं जातं तेव्हा ते कुतूहलापोटी चोरून वाचलं जातं. वाचनालयातून असं पुस्तक घेताना किंवा असं पुस्तक विकत घेताना आपल्याला संकोच वाटतो आणि अशी पुस्तकं आपण उघडपणे वाचत नाही. मेघना पेठे यांच्या आत्ताच उल्लेख झाला त्यांच्या भाषणामध्ये, तर मेघना पेठे यांच्या नातीचरामी नावाच्या कादंबरीमध्ये मे मीरा नावाचं एक सुशिक्षित पात्र आहे. तिच्या तोंडी झवणे, मुतणे असे शब्द येतात, त्याच्यावर अनेकांनी आक्षेप घेतला. त्यानंतर कविता महाजन, त्यांचाही आता उल्लेख झाला. कविता महाजन यांनी भिन्न नावाची कादंबरी लिहिलेली आहे आणि त्या कादंबरीमध्ये एड्सग्रस्तांच्या वरती ती कादंबरी आहे. त्याच्यामध्ये रचिता नावाचं पात्र आहे जे एड्सग्रस्त आहे आणि तिच्या तोंडी लैंगिक शिव्या येतात, याच्यावरही अनेकांनी आक्षेप घेतला. आता प्रॉब्लेम हा आहे की मराठी प्रमाण भाषेमध्ये लैंगिकता व्यक्त करणारे जे शब्द आहेत ते फार कमी आहेत. मग हे शब्द कुठे सापडतात? तर लैंगिकतेच्या क्षेत्रामध्ये जे लोक काम करतात त्यांच्या बोली भाषेमध्ये हे शब्द आहेत, परंतु आपल्या लेखिका तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे लेखन करत असताना त्यांना भाषिकतेच्या आणि अनुभवाच्या मर्यादा येतात. आता कादंबऱ्यांबद्दल बोलायचं झालं तर गौरी देशपांडे यांचाही आत्ता उल्लेख झाला. गौरी देशपांडे यांचा दुस्तर हा घाट नावाची कादंबरी आहे. याच्यामध्ये अलिस्टर आणि नमू, आणि दुसरी कादंबरी आहे चंद्रिके ग, याच्यामध्ये पॉल आणि सुहास यांच्यातल्या लैंगिक संबंधांची डिटेल वर्णनं आहेत. रीटा वेलिणकर ही शांता गोखले यांनी लिहिलेली कादंबरी आहे, ज्याच्यामध्ये डॅडी आणि मम्मी यांच्या संभोगाची डिटेल वर्णन दिलेली आहे. आत्ताच्या काळातल्याबद्दल बोलायचं झालं तर अंजली सोमण नावाच्या नवीन लेखिका आहेत. त्यांनी देहाची एक गुंती नावाची कादंबरी लिहिलेली आहे, ज्याच्यामध्ये लैंगिकतेला केंद्रस्थानी ठेवून असा धाडसी विषय केंद्र केंद्रस्थानी ठेवून त्यांनी ही कादंबरी लिहिलेली आहे आणि याच्यामध्ये लैंगिकता आणि नैतिकता याच्यातला संघर्ष चित्रित केलेला आहे.
नवीन नव्हे, जुन्या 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 भिंती.
यानंतर कथेबद्दल जर बोलायचं झालं तर जहन्नम नावाची कथा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी ती वाचली पण असेल. प्रतिमा जोशी यांची ही कथा आहे आणि या कथेमधल्या एका तरुण मुलीवर तिचा म्हातारा बाप बलात्कार करतो आणि तिला वेश्येच्या कोठ्यावर नेऊन विकतो. तिथं गेल्यानंतर ती रोज एका तरी म्हाताऱ्या माणसाला स्वतःचं गिऱ्हाईक म्हणून बोलवते आणि ती असं का करते याचं कारण सांगताना ती असं म्हणते, माझा बाप दिसतो मला त्या बुढ्यामध्ये, रोज एका तरी बुढ्याला लोळवलं नाही ना तर झोपच येत नाही मला. तिच्या खोल अंतरंगात दडलेलं हे जे दुःख आहे ते विकृती बनून असं बाहेर येतं आणि अनोख्या सुडाचा प्रवास सुरू होतो. आता हे झालं स्त्री पुरुष संबंधांबद्दल. गे व्यक्तींच्या संबंधांबद्दल बिंदू माधव खिरे यांनी पार्टनर नावाचं पुस्तक लिहिलं. ते कुणीही प्रकाशित केलं नाही, शेवटी त्यांनी स्वतःच प्रकाशित केलं आणि त्यामुळं ते पुस्तक फार कमी वाचकांपर्यंत पोहोचलं. त्याच्यानंतर लेस्बियन यांच्या संबंधांबद्दल एकमेव पुस्तक मराठी साहित्यामध्ये आहे, ते आहे मंगला आठलेकर यांनी लिहिलेलं पुस्तक आहे हे दुःख कुण्या जन्माचे. त्यानंतर पिंकी विराणी यांनी बिटर चॉकलेट नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये बालपणी लैंगिक अत्याचारांना बळी पडलेल्या मुलींच्या वरचं ते साहित्य आहे.
आता आपण जर याच्या खोल तळाशी मुळाशी गेलो तर आपल्याला काय दिसतं? तर आपल्याला हे दिसतं की भारतीय समाजाची स्त्री आणि पुरुष यांच्याकडे बघण्याची जी ढोंगी आणि दुटप्पी मानसिकता आहे ती याच्यामध्ये दिसते. समजा एखादा विवाहित पुरुष आहे आणि त्याने दोन स्त्रियांसोबत लैंगिक संबंध ठेवत असेल, त्याची स्वतःची धारणा काय असते? माझी पत्नी माझ्यासोबत सुखी आहे, तिला तर मी सगळं देतो आहे, मग मी माझं लैंगिक सुख आणखी दोन स्त्रियांकडून मिळवलं तर हिला काय त्रास आहे, हिला काय, तिचं काय जातं त्याच्यामध्ये, किंवा यात कसली आली आहे प्रथा?